नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो आता ईश्वरीला मात्र अर्णवला thank you म्हणायचं असतं, परंतु आता अर्णवला असे अनेक काम येतात, पण ईश्वरीला आता thank you कसं म्हणायचं हेच कळत नसतं, कारण अर्णवला कामाचं टेन्शन खूप वाढते. आता कंप म्हणजे आपल्या कंपनीमधून सुद्धा फोन येतो, म्हणून आता अर्णव घाईने आता कंपनीमध्ये निघून जातो. कारण आता लावण्य आणि राकेश या दोघांचं ठरलेलं असतं की काही झाले तरी आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र येऊन द्यायचे नाही, त्यासाठी मात्र आता काहीतरी आपल्याला करावे लागेल. आणि आता ते तसे प्लॅन करतात, कारण राकेशचा प्लॅन ऑलरेडी फसलेला असतो आणि लावण्याचा सुद्धा, म्हणून आता त्या दोघांचं आणखीन एक प्लॅन करण्याचं ठरवते. कारण अर्णवला कंपनीमध्ये आणखीन काही अगदी टेन्शन वाढवून लावण्याला अगदी अर्णवच्या जवळ राहता येईल आणि ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये गैरसमज निर्माण करून आता शेवटी या दोघांना एक आता वेगळं करता येईल असा मात्र यांचा हा प्लॅन सुरू असतो. परंतु आता ईश्वरीला माहिती असतं की लावण्या नक्की काय करत आहे आणि अर्णव आता कामाच्या ह्या व्यापामध्ये मग्न असतो, म्हणून लावण्या आता कामाच्या व्यापामध्ये मग्न असताना अर्णवच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असते की जेणेकरून अर्णवला काही कळणार नाही आणि ईश्वरीचा शेवटी गैरसमज होईल असं मात्र काहीतरी आता लावण्य करण्याचं ठरवते. आता ईश्वरीला सॉरी म्हणायचं असतं, म्हणून आता तिने प्रेमाने अर्णवसाठी टिफिन बनवलेला असतो आणि त्या टिफिनच्या झाकणावर आता एक चिठ्ठीमध्ये सॉरी असा शब्द लिहून आता तिने तो डब्बा अगदी अर्णवसाठी बनवलेला असतो. परंतु आता अगदी एक असं घाई म्हणजे अर्जंट काम आल्यामुळे अर्णव घाईने निघून जातो. तेव्हा आता ईश्वरी अगदी अर्णवच्या गाडीमागे पळ धावत असते. आता मात्र ईश्वरी ठरवते की आता अर्णव सर तर अगदी काही न खाता गेले, त्यामुळे आता आपण आपल्या प्रेमाने मात्र अर्णव सरांसाठी हा डब्बा घेऊन ऑफिसमध्ये जायचं. आता लावण्याला समजलेलं असतं की आता इकडे ही ईश्वरी ऑफिसला येत आहे, तर म्हणून आता लावण्या अगदी अर्णवच्या खूप जवळ येते. ए आरच्या जवळ आल्यानंतर आता नक्की ह्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण होतील म्हणून ती ए आरच्या इतक्या जवळ येते. परंतु आता ईश्वरी काही कमी नसते. ईश्वरीला इतका राग येतो. आता ईश्वरी रागाने मात्र आता तेथे येते आणि आता अगदी तेथे आल्यानंतर घाईने मात्र ती ईश्वरी आता ह्या लावण्याला अगदी जोरात ओरडते आणि अर्णवच्या जवळ करणाऱ्या तिचा हात मात्र अगदी झिडकारते, तिला लांब झिडकारते आणि म्हणते की हे बघ, लावण्य अगदी देशमुख, तुम्ही लांब राहून अर्णव सरांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा, जवळ येण्याची काही गरज नाही, कारण अर्णव सर आता माझे मिस्टर आहेत आणि त्यांच्याजवळ येण्याचा हक्क फक्त मला आहे. त्यामुळे आता अर्णव सरांचं लग्न झालेलं आहे, तुम्ही जवळ येऊन अर्णव सरांना अगदी आपल्या मिठीत घेण्याचा प्रयत्न करू नका. ईश्वरी खूप भडकलेली असते. ईश्वरी वाटेल तसं आता ह्या लावण्याचा अपमान करते. आता मात्र लावण्याचा अपमान करण्यासाठी ईश्वरीने ठरवलेलं असतं की काही झालं तरी आता ए आरच्या कॅबिनमधून लावण्याची हकलपट्टी व्हायलाच हवी, म्हणून आता ईश्वरी खूप भडकते. अर्णव ईश्वरीकडे बघत असतो की नक्की ईश्वरीला काय झालं असेल. आता मात्र ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, जरीही तुम्ही कितीही कामामध्ये मग्न असताल तरीसुद्धा तुमच्या जवळ कोण आहे, कोण तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते यावर लक्ष ठेवायला हवे. तेव्हा आता अर्णव हसतो. अर्णवला आता खूप छान वाटत असतं, कारण ईश्वरी आपल्या अगदी जवळ गुंतत चाललेली आहे आणि आता लावण्य ईश्वरीला सहन होत नाही, म्हणून अर्णवला खूप आनंद होतो. त्याच्या मनात आता प्रेमाची भावना निर्माण होते, कारण ईश्वरीचं आपल्यावर प्रेम आहे, म्हणूनच ईश्वरी मात्र आता लावण्याला इतकं काही सुनावते. आता अर्णव लावण्याला इतकं सुनावत असताना काही बोलत नसतो. लावण्याला खूप राग येतो. लावण्य आता ईश्वरीशी अगदी मोठ्या आवाजात बोलायला सुरुवात करते. लावण्य म्हणते की हे बघ, तू अगदी बळजबरीने अर्णवची बायको झाली, त्या अगोदर मात्र अर्णवचं आणि माझं लग्न ठरले होते, मग आता फक्त ए आरवर माझा हक्क आहे. ईश्वरी म्हणते की कोणत्या हक्काचं बोलते, ए आर आणि तुमचा काही एक संबंध नाही, कारण अर्णव सरांचं आता लग्न झालेले आहेत आणि आम्ही दोघं नवरा बायको आहोत, आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस, जे झाले ते झाले, आता मात्र दुसरा एखादा चांगला मुलगा शोध आणि आता लग्न कर. आता मात्र लावण्याला खूप राग येतो. लावण्य म्हणते की माझं फक्त अर्णववर प्रेम आहे आणि अर्णवबरोबरच आता मी राहील आणि तूच अगदी माझ्यापासून अर्णवला हिसकावून घेतलेला आहे, त्यामुळे मी तुला नाही सोडणार. तर आता अर्णवला सुद्धा खूप राग येतो. अर्णव म्हणतो की लावण्या हे बघ, तुला जर अगदी व्यवस्थित राहायचं असेल तरच मात्र तू येथे काम करू शकते आणि जर तुला ईश्वरीला वाटेल तसे बोलायचे असेल तर मात्र तू एकही शब्द ईश्वरीला काही बोलण्याचा हक्क तुला नाही, कारण ईश्वरी आणि मी आता नवरा बायको आहोत, आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस आणि आमच्यामध्ये गैरसमजसुद्धा वाढवण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि मी तुला आज सांगतो, ईश्वरीवर माझं मनापासून प्रेम होतं, जरीही तुला असं वाटत असेल की आता तुझे आणि माझे लग्न ठरले होते, पण तरीसुद्धा माझं ईश्वरीवर प्रेम होतं, मी केवळ आजीच्या मनासाठी, आजीचा अगदी शब्द पाळण्यासाठी तुझ्याबरोबर लग्न करायला तयार झालो होतो, परंतु आता माझं फक्त आणि फक्त ईश्वरीबरोबर लग्न झाले. ईश्वरी माझी बायको आहे आणि मी फक्त आणि फक्त ईश्वरीवरच प्रेम करतोय, बाकी मला काही नको. तेव्हा त्या लावण्याला खूपच राग येतो. लावण्य म्हणते की ए आर, तू जास्त बोलतोय, कारण तू माझा अपमान करतो हे तुला नाही समजत का? तर अर्णव म्हणतो की हे बघ, मी तुझा अपमान करतो की तू काहीतरी वाईट विचार करते. आता ईश्वरी आणि मी आहे तर आता आम्हाला अगदी ईश्वरी माझ्यासाठी टिफिन घेऊन आलेली आहे, म्हणून मात्र आम्हाला आता जेवण करायचं आहे. जे काही काम असेल तर ते बाजूला ठेव आणि नंतर येऊ शकते, कारण ईश्वरी माझ्यासाठी इतकं प्रेमाने टिफिन घेऊन आली, मग मी तिचा असा अपमान नाही करू शकत. म्हणून तो लावण्याला आता रूमच्या बाहेर जायचं सांगतो. आता मात्र लावण्याला असं वाटतं की आता ह्या ईश्वरीमुळे, आता ह्या दीड दमडीच्या मुलीमुळे ए आरने मला कॅबिनच्या बाहेर जाण्यासाठी सांगितले, आता मी नाही सोडणार. आता म्हणून ती लगेच राकेशला फोन करते. राकेश मात्र तिकडे हॉटेलमध्ये दारू पीत बसलेला असतो. आता राकेश दारू पितोय आणि आता ही रा लावण्य आहे तर लावण्य आता राकेशचं आणखीन टेन्शन वाढवते. आता झालेला सर्व प्रकार ती राकेशला सांगते. राकेशला तर आणखीनच टेन्शन येते. राकेश म्हणतो की हे बघ, मी तुला सांगितलं होतं काही झाले तरी त्या ईश्वरीला त्या अर्णवच्या जवळ येऊन द्यायचं नाही, परंतु आजकाल मात्र त्या ईश्वरी अर्णवच्या खूपच जवळ येते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आपल्या हाताने अगदी प्रेमाने अर्णवला घास भरवते. अर्णवसुद्धा आता ईश्वरीला प्रेमाने घास भरवतो. आता मात्र दोघांचं इतकं छान बॉन्डिंग झालेलं असतं. तर आता ईश्वरीच्या त्या डब्यावर मात्र त्या टिफिनवर जे काही सॉरी हा शब्द लिहिलेला आहे तर ते बघून अर्णव आणखीनच खुश होतो. आता ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, कारण मी तुम्हाला जे काही म्हटले त्याबद्दल मला माफ, त्याबद्दल सॉरी, आणि आजपासून तुम्ही मला माझी ईश्वरी असं म्हणायचं. आता मात्र लावण्य कॅबिनमधून डोकावून हे सर्व पाहत असते. आता लावण्याचा इतका जळफळाट होतो, तिला असं वाटतं की काय करू आणि काय नाही. म्हणून मात्र आता ईश्वरी प्रेमाने अर्णवच्या खूपच जवळ येते, अर्णवला प्रेमाचा घास भरवते आणि अगदी घास भरून मात्र ती अर्णवला म्हणत असते की हे बघा, काही झाले तरी मात्र आता शेवटी अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या जवळ आलेले असतात. आता अर्णवला खूप छान वाटत असतं, कारण ईश्वरीने अर्णवसाठी खूप प्रेमाने मात्र डबा बनवलेला असतो आणि आपल्या हाताने घास भरवलेला असतो. हे बघून आता लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. आता मात्र जे काही झालेले आहे ते झाले, आता मात्र काहीतरी आपल्याला करावे लागेल. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली खूपच खुश असते, कारण आता अंजलीला अर्णवने ईश्वरीवरील प्रेम कबूल केलं यातच खूप आनंद वाटतो. आता नक्की हे दोघं सुखी संसार करू शकतील. मग आता लवकरात लवकर या दोघांसाठी काहीतरी आपण करायला हवे.
म्हणून आता एक छान अशी यांच्या लग्नाची लग्न झाल्यानंतर आता घरामध्ये पूजा वगैरे काही झालेली नाही आणि आता ही अंजलीने घरामध्ये पूजा ठेवलेली असते आणि त्या पूजेसाठी गुरुजींनासुद्धा बोलावलेलं असतं. आता राकेशला सुद्धा ती म्हणते की हे बघा राकेशजी, आता म्हणजे राजेशजी आपल्याला पूजेसाठी बसायचं आहे. तर आता राजेश हा अंजलीवर खूपच भडकतो. अंजलीला म्हणतो की कोणती पूजा आणि कशासाठी पूजा करते. मात्र आता अंजली म्हणते की अहो ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे आणि ते दोघांनी आता एकमेकांच्या संसारात खूप सु ते आता अगदी खुश आहेत. आता आणखीन त्यांच्या संसारात गोडवा वाढण्यासाठी काहीतरी आपण आता करायला हवेत. त्यासाठी मात्र आता ही पूजा अगदी घरामध्ये शांतता अगदी हवी आहेत आणि लवकरच आता आपली म्हणजे बाळसुद्धा लवकरच येणार आहे आणि आता आपलं बाळ आल्यानंतर खरंच या घरामध्ये आणखीनच आनंद होईल. त्यासाठी मात्र हे सर्व करायचे आहे. आणि तेवढ्यात मात्र आता ह्या अंजलीला चक्कर येते. अंजली चक्कर येऊन खाली पडते. तर आता राकेशला तिचं काही घेणं देणं नसतं. आता राकेशला फक्त इतकं माहिती असतं की आता काही झाले तरी अंजलीचा विचार करायचा नाही. अगदी तिच्या बाळा या जगातून गेलं तरी चालेल, आपल्याला फक्त ईश्वरीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, जेणेकरून ईश्वरी कशी आपली होईल आणि त्या ईश्वरीवर कसा चान्स मारता येईल हे मात्र आता राकेश ठरवत असतो. म्हणून मात्र आता तो अंजलीकडे लक्ष देत नाही. परंतु त्याच वेळेस तेथे आता ही आजी धावत आलेली असते. आजी जेव्हा धावत येते आता मात्र बघते तर काय, अंजली खाली पडले आणि राकेशला त्याचं काही नाही म्हणून आजींना खूप राग येतो. अंजली म्हणते की हे बघा जावई बाप्पू, अहो तुमचं लक्ष कुठे आहे, तुम्ही काय करतात नक्की? अंजलीच्या जीवाकडे तुम्ही लक्ष द्यायला हवेत. अंजली खाली चक्कर येऊन पडली तरीसुद्धा तुम्हाला तिचं काही घेणं देणं नाही. तेव्हा आता राकेश लगेच आपलं रूप बदलतो आणि म्हणतो की खरंच आहे बघा आजी, माझं लक्ष नव्हतं. म्हणून मात्र घाईने तो आता आजीसमोर नाटक करत अंजलीला उठवतो. अंजलीला उचलून तो बेडवर ठेवतो. अंजलीला चक्कर आलेली असते. आता मात्र अंजलीला चक्कर आली हे बघून राकेशला आता आणखीन आनंद तर होतोच, परंतु काही झालं तरी मात्र आता ह्या अंजलीला काहीतरी अगदी धडा शिकवावा लागेल, जेणेकरून ही आता ह्या दोघांना वेगळं करण्याचा जो काही प्रयत्न करणार नाही, कारण ह्या दोघांना एकत्र करण्याचा ती आणखीनच प्रयत्न करते आणि तिच्यामुळे ती अर्णव आणि ईश्वरी आणखीनच एकमेकांच्या जवळ येत आहे. तर आता ही लावण्यसुद्धा काहीच करू शकत नाही, परंतु आता ईश्वरीने आता लावण्याच्या हाताला धरून तिला अगदी ऑफिसच्या बाहेर काढलेलं असतं मात्र लावण्याचा खूपच जळफळाट होतो. लावण्य घाईने राकेशला फोन करते. राकेशला सर्व काही सांगत असते की ईश्वरीने ऑफिसमध्ये जे काही झालेले आहे ते, परंतु आता लावण्य जेथे बोलत आहे तर ईश्वरी मात्र अर्णवला पाणी घेण्यासाठी बाहेर येते आणि आता लावण्य राकेशबरोबर बोलत असताना ईश्वरी तिच्या मागून येते आणि सर्व काही बोलणं ऐकते. तेव्हा आता ईश्वरीला समजतं की नक्की आता राकेश आणि लावण्य एकमेकांशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आता ईश लावण्य मात्र आता राकेशच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे असं म्हटल्यानंतर लावण्याला आता धडा शिकवावाच लागेल आणि आता अर्णवसमोर या म्हणजे अर्णव सरांसमोर ह्या लावण्याचं खरं रूप यायला हवे, यासाठी मात्र आता ईश्वरी सर्व काही अगदी लावण्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु लावण्य ऐकायला तयार नसते. जेणेकरून मात्र आता ही ईश्वरी अर्णव सरांजवळ लावण्याचा एक असा भयानक पुरावा देणार असते की जेणेकरून आता लावण्याने जे कारस्थान केलेले आहे, म्हणजे आता जे कारस्थान असे केलेले आहे की आता जो ड्रायव्हर आहे तर तो ड्रायव्हरला पकडून मात्र ती अर्णवसमोर जे सत्य आहे, कारण जो अपघात लावण्याने करून आणला होता आणि त्यात ईश्वरीमुळे हे सर्व झाले, ईश्वरीवर आरोप होण्यासाठी हे सर्व लावण्याने केले आहे, हे मात्र आता पुराव्यासहित आता ईश्वरी अर्णवसमोर जेव्हा आणते आणि अर्णव मात्र लावण्याला अगदी हाताला धरून घराच्या बाहेर कसा काढतो. ईश्वरीने तर अर्णवच्या आयुष्यामधून लावण्याची हकलपट्टी तर केलेलीच असते. तर मित्रांनो, राकेश आणि लावण्य हे दोघांना एकत्र पकडल्यानंतर आता मात्र राकेश हा अगदी भामटा होतो, परंतु आता अर्णव मात्र ह्या दोघांची हकलपट्टी करून लावण्याची मात्र या घरातून कायमची हकलपट्टी कसा करतो हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.